जत तालुक्यातील विस्तारित म्हैसाळ योजनेतील कामे तातडीनं पूर्ण करण्यासंदर्भात आमदार विक्रम सावंत यांनी दिले आदेश. जत तालुक्यातील म्हैसाळ योजनेतील तातडीनं कामं पूर्ण करण्यासंदर्भात आदेश आमदार विक्रम सावंत यांनी दिले आहेत. जत तालुक्यातील सगळ्या टप्प्यातील विस्तारित म्हैसाळ योजना कामासंदर्भात जत येथे बैठक घेण्यात आली. या बैठकीत तातडीने कामाचा आढावा घेऊन कामे मार्गी लावण्यासंदर्भात आदेश दिले. या बैठकीला विस्तारित म्हैसाळ योजनेचे अधीक्षक अभियंता श्री पाटोळे, कार्यकारी अभियंता सचिन पवार, उपअधीक्षक जाधव गदडे तसेच योजनेचे शाखा अभियंता माळी श्री खरात, कांबळे, घाटगे यांच्यासह बैठक घेण्यात आली. या बैठकीनंतर तातडीनं घटनास्थळी भेट दिली. येळदरी या ठिकाणी सुरू असलेल्या लक्ष्मी सिव्हिल इंजिनिअरिंग व सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड कोल्हापूर या कंपनीमार्फत सुरू असलेल्या कामाची पाहणी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केली. तसेच येळदरी आणि बेळुंकी या भागातील कामाची पाहणी करून तातडीनं मे अखेरपर्यंत कामे पूर्ण करण्यासंदर्भात आदेश दिले. तसेच जत तालुक्यातील पाझर तलाव, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आणि साठवण तलाव हे पावसाळ्यात भरून द्यावे असा आदेश म्हैसाळ योजनेतील सर्व अधिकाऱ्यांना दिला. यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Jat.